नमस्कार, मी Anagha Kulkarni. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, स्वाहा स्वधा नमोस्तुते. आजचा वार आहे शुक्रवार. आजचा रंग आहे हिरवा. आज आपण कुष्मांडा देवीची माहिती पाहणार आहोत. कुष्मांडा देवी ही दुर्गा देवीचे चौथे रूप आहे. हिच्या हसण्याने या विश्वाची निर्मिती झाली आहे असे मानले जाते. या देवीला आदिशक्ती म्हणून ओळखले जाते. या देवीची पूजा केल्याने भक्तांचे रोग नष्ट होतात, त्यांना शक्ती आरोग्य प्राप्त होते असे सांगितले जाते. या देवीला चार हात आहेत व तिच्या हातामध्ये बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू व सिद्धिनिधीची माळ असते. या देवीचे वाहन सिंह आहे. आज आपण भजन ऐकूया, छानसं भजन ऐकूया. कोल्हापूरच्या दरबाराची, कोल्हापूरच्या दरबाराची तू तर अंबे राणी, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. संसाराचे बंधन आम्ही, संसाराचे बंधन आम्ही सांग कसे तोडावे, तुझ्या दारी येण्यासाठी पुण्य कसे जोडावे, तुझ्या दारी येण्यासाठी पुण्य कसे जोडावे. उमजे ना मज मागे काही, उमजे ना मज मागे काही, येऊन घरी तू पाही, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. मायापाशी गुंतत गुंतत, मायापाशी गुंतत गुंतत जन्मही गेला वाया, सुटण्यासाठी जन्म मृत्यूत सार्थक व्हावी काया, सुटण्यासाठी जन्म मृत्यूतून सार्थक व्हावी काया. भेटीसाठी आतुरले मी, भेटीसाठी आतुरले मी, नयनी आले पाणी, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी, तुझ्या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. रूप तुझे दाविण्या मजला, हा रूप तुझे दाविण्या मजला केव्हा येशील अंबे. भक्त तुझे आनंदाने वदती जय जगदंबे. भक्त तुझे आनंदाने वदती जय जगदंबे. भावभक्तीने स्तुती, भावभक्तीने स्तुती करता थकली वाणी. तुझी या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. तुझी या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. कोल्हापूरच्या दरबाराची, ही कोल्हापूरच्या दरबाराची तू तर आंबे राणी. तुझी या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. तुझी या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. तुझी या दारी आज पातलो होऊनी बापुडवाणी. बोला दुर्गा माता की जय. धन्यवाद.